विचार त्याला, असा काय रोड बनवला?
तर आम्ही आलो आहे गावाला, पोचलो आहे कोकणामध्ये पप्पांच्या इथं. आत्ताच आलो, लय उशीर झाला. चला मग आंघोळ बिंघोळ करते, मग नंतरला दाखवते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता बघा आंघोळ करून फ्रेश झालो आहे आणि तिथं पूजा चालू आहे घरामध्ये. बाबांचा नारळ वेगळा करायचा ना, तिथं होम पण चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवल. आणि गाडीला खूप उशीर झाला आहे, गाडी खूप उशिरा म्हणजे मधी मधी बंद पडायची, चालू व्हायची. आणि पाऊस पण जोराचा होता, पाऊस पण खूप होता म्हणून आम्हाला उशीर झाला आहे. आणि आता फ्रेश झालं आहे, सगळे पाहुणे मंडळी आले आहेत. आता तुम्हाला दाखवू आम्ही. आणि काय व्हिडिओ गावाला रेंज नाही पकडत म्हणून व्हिडिओ आता टाकणार नाही, मुंबईला गेल्यावरच टाकू.
मग चला आता परत दाखवतो तुम्हाला. आणि हा रात्रीचा व्हिडिओ कंटिन्यू केला आहे. चला परत दाखवते घरामध्ये.